Junnar तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावातील घाडगेपट परिसरात राहणाऱ्या गंगाराम मारुती घाडगे यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये अज्ञात व्यक्तीने कोंबड्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत विषबाधा होईल असे पदार्थ मिसळल्याने जवळपास दोनशे ते अडीचशे कोंबड्यांचा मृत्यू झाला असून अजूनही पोल्ट्री फार्ममध्ये असणाऱ्या तीन हजार कोंबड्यांपैकी काही कोंबड्यांच्या मृत्यूचे प्रमाण सुरूच आहे. गंगाराम घाडगे यांनी तीन वर्षापूर्वी या परिसरात पोल्ट्री फार्म सुरू केले व त्यांचा संपूर्ण उदरनिर्वाह या पोल्ट्री व्यवसायावरच अवलंबून आहे. परंतु कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या परिवाराला त्रास देण्याच्या हेतूने जाणीवपूर्वक हे कृत्य केलेले आहे. या संदर्भात त्यांनी ओतूर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यासाठी गेले असता पोलीस प्रशासनाने उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेनुसार तक्रार घेतली खरी, परंतु पाच ते सहा दिवस उलटून देखील संबंधितांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याची माहिती गंगाराम घाडगे व रमेश घाडगे यांनी दिली आहे. सदर पोल्ट्रीबाबत काही स्थानिक नागरिकांनी प्रांत अधिकारी यांना आरोग्याच्या कारणास्तव सदर पोल्ट्री बंद करण्यात यावी म्हणून अर्ज देखील दाखल केला होता. त्यानुसार तहसीलदार व आरोग्य अधिकारी यांनी पाहणी करून गंगाराम घाडगे यांना सदर पोल्ट्री बंद करण्याचा आदेश दिला होता. या आदेशाला घाडगे यांनी राजगुरुनगर न्यायालयात अपील करत न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. त्यामुळे ही बाब न्यायालयीन असताना कोणीतरी स्थानिक व्यक्तीनेच हे कृत्य करून आम्हाला मानसिक व आर्थिक त्रास व्हावा म्हणून हे कृत्य केले आहे, असे रमेश घाडगे व रेश्मा घाडगे यांनी सांगितले आहे. या पोल्ट्री व्यवसायासाठी आम्ही बँकेचे कर्ज घेतले असून व्यवसाय बंद केला तर कर्ज भरायचे कसे असा प्रश्न आमच्या पुढे आहे, असेही ते म्हणाले. तसेच पोलीस प्रशासनाने संबंधितांवर योग्य कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही संपूर्ण कुटुंब आत्मदहन करू असा इशाराही या कुटुंबाने दिला आहे. सदर घटनेबाबत ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी फोनवर सांगितले की तक्रार अर्जावर तपास सुरू असून लवकरच योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. Bureau report, Samaj Darpan.
नमस्कार, मी रमेश गंगाराम घाडगे, राहणार पिंपरी पेंढार, घाडगेपट येथील रहिवासी आहे. आमचं एकत्रित कुटुंबातील पोल्ट्री व्यवसाय हा सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे. तसेच हा नवीन जो लेअर फार्म चालू केलेला आहे आम्ही तीन वर्षापासून, याच्यासाठी आजूबाजूच्या नागरिकांची त्यावेळेस सह्यानिशी परमिशन घेतलेलं होतं, त्यावेळेस कोणाचीही हरकत नाही याला. आणि आत्ता इसवी सन दोन हजार चोवीस या मागच्या महिन्यात साधारण सुमारे फेब्रुवारी ते मार्चच्या दरम्यान अनेक कटकारस्थाने करून आमचा हा व्यव भरभराटीला आलेला व्यवसाय कसा बंद पडेल याची अनेक जणांनी खूप प्रयत्न करून तो प्रांतामार्फत आम्हाला आदेश बजावण्यात आला का बंद करण्यात यावा म्हणून. तर ते बंद करत प्रांतांनी जो अर्ज दिला, आदेश दिला आम्हाला, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आम्हाला त्याचा हेच नाही, पण जो त्यांनीच आम्हाला सांगितलं तुम्ही पुनर्विचाराचा अर्ज करा. आम्हाला त्यावेळेस तारीख सुद्धा पडलेली नव्हती. आम्ही अशी रिक्वेस्ट केली त्यांना की आम्हाला तारीख कळली नाही साहेब, हे आमचं म्हणणं सुद्धा तुम्हाला ऐकून घेतलेलं नाही, काय म्हणणं आहे काय नाही. आणि तसा वैयक्तिक कुणाला ह्या गोष्टीचा त्रास नाही ह्या लेअर फार्मचा, पण जाणून बुजून लोक आमच्या विरुद्ध कटकारस्थानं करत आहेत. लाईट कट करायचे असे वेगवेगळे अनेक हातखंडे, म्हणजे त्यांनी सर्व हातखंडे उपाययोजना केल्या बंद करण्यासाठी. पण आता हा कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपयांचा यामध्ये जे पक्षी आहेत त्यांची किंमत आहे आणि आता सध्या त्या पक्ष्यांना मार्केट नाही अजिबात. तर आमचं इतकंच म्हणणं होतं की अपील मुदतीत आम्हाला कुठलीही कारवाई करू नका. आमची लाईट कट करण्यात आल्यामुळे त्या पक्ष्यांची दुर्व्यवस्था झालेली आहे आणि या अनेक कारणांमुळे आम्ही खूप संकटात सापडलेलो आहे. त्याची प्रशासनाकडे दाद मागितलेली आहे आम्ही, वरिष्ठ न्यायालयात याचा अपील सुद्धा दाखल केलेला आहे. तरी सुद्धा आजूबाजूच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना अतिशय असं वाटतं की हे कधी बंद करतात, आम्ही हातगाईस कधी येतोय याचे प्रयत्न करत आहेत ते. आज आमच्या कुटुंबावर कमीत कमी पस्तीस लाखाचं कर्ज आहे आणि उत्पन्नाचं दुसरं कुठलंही साधन नाही आम्हाला. ही जी जमीन बघताय तुम्ही सर्व, ह्या जमिनीला पाण्याचा काही सोर्स नाही, पाणी नाही, शेतीमालाला मार्केट नाही, त्याच्यामुळे उपजीविकेचं साधन म्हणून आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. आम्ही अपील सुद्धा केलेला आहे, तरी सुद्धा हे जे ही जी बघताय तुम्ही पाण्याची टाकी, यामध्ये त्यांनी तीन तारखेला औषध टाकलं अक्षरशः, आणि त्यामुळे आमची जी पिल्ले आहेत ती पिल्लं साधारण चार पाच तारखेपासून मरायला सुरुवात झालेली आहे. हे अशा पद्धतीने आमचा सर्व मानसिक छळ चालू आहे. त्याची प्रशासनाने योग्य दखल घ्यावी इतकीच आमची मागणी आहे. नाही त्याची दखल त्यांनी घ्यावी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्याची त्यांनी सूचना कराव्यात, या पक्ष्यांचे मृत पक्ष्यांचे पी एमचे रिपोर्ट द्यावेत, त्यात औषध टाकून मारलेले आहेत त्यांना. त्याच्याबद्दल आमची ही फक्त एक रिक्वेस्ट आहे प्रशासनाला की आम्हाला थोडंसं सहकार्य करावं, इतकंच आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी सौ रेश्मा रमेश घाडगे, राहणार पिंपरी पेंढार, घाडगेपट्टा या ठिकाणी मी राहते आणि गेली पंधरा वर्ष आम्ही इथंच व्यवसाय करत आहोत. पोल्ट्री हाच आमचा मुख्य व्यवसाय आहे. शेती आहे आम्हाला, पण शेती आम्हाला कमी, पाणी कमी आहे शेतीला. शेती भरपूर आहे पण पाणी कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय करतो. तर आजूबाजूची लोक आम्हाला त्रास देण्यासाठी किंवा आमचं आर्थिक नुकसान व्हावं यासाठी फक्त त्रास द्यावा आणि फक्त त्रासच व्हावा यासाठी खूप कटकारस्थान करतात. आणि आम्ही आम्ही दाद न्यायालयात तर मागतोच आहे. आम्ही आतापर्यंत भरपूर ठिकाणी प्रयत्न केलेत. आतापर्यंत आम्ही प्रांत साहेबांकडे पण आम्ही रिक्वेस्ट केली होती, त्यांना ते आम्हाला म्हटले का फेर फेरविचार फेरविचार कर करू आम्ही, तुम्ही मॅडम अर्ज द्या. मी स्वतः गेले होते तिथं, त्यांना मी रिक्वेस्ट केली, अर्ज दिला त्यांच्याकडे. त्यांनी असं नाही की आम्हाला आधी मध्ये कोणी सांगितलं, स्वतः प्रांत साहेबांनी सांगितलं. त्यानंतर दोन दिवसांनी आम्ही गेलो, असंच प्रांत साहेब स्वतः म्हणले मी माझ्या आदेशाचं उल्लंघन करू शकत नाही. नाही म्हटले. एक महिना असाच आमचा त्याच्यामध्ये गेला. त्यानंतर आहे ना आम्ही अपिलासाठी आम्ही इकडे फिर तिकडे फिर, आम्हाला कागदपत्र गोळा करण्यासाठी पण खूप त्रास देण्यात आला. म्हणजे नुसतं सर्वसामान्य माणसाला इतका त्रास देण्याचं हे प्रशासन काम करतं ना की कुठल्याही पातळीवर त्याला चांगल्या पद्धतीने असं कुणीही हे करत नाहीये. केलं. परवाच्या दिवशी शेडवरती पिल्लांची मर झाली, पिल्लांची मर झाली. अगदी दोनशे दोनशे ते अडीचशे कोंबड्या आज मेलेल्या आहेत शेडमध्ये. आम्ही त्याची कंप्लेंट पण दिली पोलीस स्टेशनला. कंप्लेंट द्यायला गेलो तर आम्हाला हुसकून दिलं दोघांना, माझ्या दिराला आणि मला हुसकून दिलं. म्हटलं तुम्ही गुन्हेगार आहेत, तुम्ही ह्या विषय घेऊन पुन्हा इथं यायचं नाही. असं पोलीस प्रशासन याच्यासाठी असतं का? हा, पोलीस प्रशासनाचं काम काय आहे की जो येईल त्याला मदत करणं, जाईल त्याची कमीत कमी ऐकून घेणं. तिथं गेल्यानंतर उभं सुद्धा करत नाही, अरे तुरेवर बोलतात, येथून निघ इथून, डायरेक्ट असं बोलणं येतं. असं कोणासाठी असतं हे? आम्ही गुन्हा तरी काय केलाय? खून केलाय का? दरोडा टाकलाय का? केलाय काय? अरे चोरांना सुद्धा चांगली वागणूक देतात, अशी आम्हाला बेकार वागणूक दिलेली आहे या प्रशासनाने. या प्रशासनाचा आम्हाला अजिबात काडीचा उपयोग नाही. इतकंच प्रशासनच काय तर गावातले ग्राम आहेत ना पदावरती पदाधिकारी, त्यांनी सुद्धा आम्हाला पूर्णपणे त्रास दिलेला आहे. अशी पद्धत असते का? आम्ही कोण आहे? आम्ही गावचे गावचे मेंबर नाही आहेत का? आम्ही गावातली माणसं नाही आहेत का? आम्ही बाहेरून आलेलो आहेत का? बाहेरून जे लोक आलेत तिथं गायरानात त्यांना बसवलंय त्यांनी, ते गायरान आहे, त्याचं कोणी दखल घेत नाही. बाहेरून आलेले लोकांना तिथं बसवलंय. आणि ज्यांना खरोखर गरज आहे ना घरकुलाची, ते असेच बिचारे असेच कुठेतरी झोपड्या बांधून गायरानात घरं असलेली लोक आहेत ना त्यांना त्रास होतो, म्हणून आमच्यावर हे प्रशासन दबाव आणतंय. पण त्याचा काही त्रास नाही. त्या सगळ्या लोकांच्या आम्ही ज्यावेळी पोल्ट्री बांधली ना त्यावेळी त्या सगळ्या लोकांच्या आम्ही सह्या घेतलेल्या आहेत, सगळ्यांचे आमच्याकडे पुरावे आहेत. आम्ही रिक्वेस्ट करूनही आमच्या रिक्वेस्टला जर हे नसेल तर जगून फायदा काय आमचा? आम्ही सगळे आमच्या माझ्या घरातील नऊ माणसं आहेत, आमची जॉईंट फॅमिली नऊ माणसाची फॅमिली आहे. जर प्रशासन जर आम्हाला जर हे असं हे करत असेल ना, आम्ही सगळेजण आत्मदहनासाठी इथं तयार आहेत. आता आम्ही आत्मदहनाचा इशारा देतो आजपासून.
आम्हाला न्यायच भेटत नाहीये. आणि न्याय मागायचा तरी कोणाकडं? सगळे पुरावे नष्ट व्हावेत हीच अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाची.
योग्य दखल घेतली.
योग्य आमची का आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज जर घटना घडून सहा दिवस झाले तरी पोलीस प्रशासन जागा होत नाही, तरी पोलीस प्रशासन कमीत कमी शेडवर येऊन व्हिजिट तर करावी. बाकीचं आम्हाला पाहिजे तरी काय?
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.